पूजेसाठी लागणाऱ्या कापूरने आज आपण अतिशय आयुर्वेदिक घरगुती उपाय तयार करणार आहोत, जे की तुमच्या स्किनला पूर्णपणे ट्रान्सफॉर्म करणार आहे आणि पूर्ण अशी तुमची स्किन ही चमकणार आहे, त्याचबरोबर ग्लोईंग त्वचा तुम्हाला मिळणार आहे. तर चला, ही रेमेडी आपल्याला कशा पद्धतीने तयार करायची आहे ते नक्की बघून घ्या. तर या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला मुलतानी माती लागणार आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी चांगल्या क्वालिटीची मुलतानी माती आपल्याला घ्यायची आहे. तर आयुर्वेदिक ही मुलतानी माती आहे ती या ठिकाणी यूज करत आहे. तर अतिशय आयुर्वेदिक ही रेमेडी आहे आणि आयुर्वेदामध्ये कापूरचे उपयोग खूप छान असे सांगितलेले आहे ते जे की आपल्या स्किनला खूप जास्त हेल्पफुल असतात. तर नेक्स्ट आपल्याला यामध्ये मिल्क पावडर ॲड करायचं आहे. साधारणतः 1 चमचा एवढं या ठिकाणी मिल्क पावडर आपल्याला घ्यायचं आहे. जर का मिल्क पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कच्चं दूध यामध्ये ॲड करू शकतात. तर पुढची स्टेप म्हणजे आपल्याला यामध्ये कस्तुरी हळद घ्यायची आहे. लक्षात ठेवा, किचनमधली हळद वापरणं अवॉइड करा. जर का तुमच्याकडे कस्तुरी हळद नसेल तर तुम्ही किचनमधली हळद जर का घेत असणार तर फक्त 1 पिंच एवढी ती हळद घ्या. आणि यानंतर आपलं जे मास्टर इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे कापूर. तर या ठिकाणी मी जे भीमसेनी कापूर असतं ते या ठिकाणी वापरते. तर साधारणतः आपल्याला 2 कापूर या ठिकाणी लागणार आहेत. तर हे कापूर आपल्या स्किनला टाईट करण्यासाठी, त्याचबरोबर स्किनवर आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या, परत काळे डाग, मुरुमाचे डाग सगळे नष्ट करण्यासाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह असतं. आणि जर का तुम्हाला सूट होत नसेल कापूर तर आधी तुम्ही पॅच टेस्ट करून बघा, डायरेक्टली चेहऱ्यावर अप्लाय करू नका. आधीच्या हाताच्या स्किनवर किंवा कानाच्या मागच्या स्किनवर तुम्ही हे आधी अप्लाय करा. जर का तुम्हाला सूट होत असेल तर नक्की हे चेहऱ्यावर अप्लाय करा. जर का तुमची जास्त सेन्सिटिव्ह स्किन असेल तर तुम्ही अवॉइड देखील करू शकतात कापूर. तर नंतर आपल्याला यामध्ये गुलाबजल ॲड करायचं आहे. जर का तुमच्याकडे गुलाबजल हे अवेलेबल नसेल तर तुम्ही फिल्टर वॉटर या ठिकाणी किंवा फिल्टरचं पाणी यामध्ये घालू शकतात. आणि छान अशी आपल्याला याची फाईन अशी पेस्ट तयार करायची आहे. जास्त घट्ट देखील आपल्याला हा फेस पॅक ठेवायचा नाही आहे, लिक्विडी कन्सिस्टन्सीमध्येच आपण हा फेस पॅक तयार करणार आहोत. तर या ठिकाणी थोडं थोडं करून मी गुलाबजल यामध्ये ॲड करते. तर जर का तुम्ही ही रेमेडी एकदा जरी चेहऱ्यावर अप्लाय केली तरी तुम्हाला पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला तुमच्या स्किनवर खूपच जास्त अमेझिंग असे बदल बघायला मिळतील, खूपच सुंदर असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि जर का तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही मुलतानी मातीच्या ऐवजी बेसन पीठ देखील या ठिकाणी वापरू शकतात किंवा तांदळाचं पीठ तुम्ही या ठिकाणी यूज करा.
तर चला या ठिकाणी फेस पॅक तर आपला तयार झालेला आहे. तर आता हा चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा ते बघून घेऊया. तर आपल्याला या ठिकाणी लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्ये चेहऱ्याला हा फेस पॅक अप्लाय करायचा आहे आणि छान अशी आपल्याला थिक लेअर आपल्याला चेहऱ्याला अप्लाय करायची आहे. तर मी कशा पद्धतीने या ठिकाणी चेहऱ्यावर हा फेस पॅक लावते ते नक्की बघा. तर आपल्याला व्यवस्थित असं फेस पॅक चेहऱ्यावर लावून घ्यायचं आहे. आणि आपण कुठल्याही प्रकारची होम रेमेडी जेव्हा चेहऱ्यावर अप्लाय करतो किंवा कुठलाही फेस पॅक ज्या वेळेस आपण चेहऱ्यावर लावतो तो आपण कशा पद्धतीने चेहऱ्यावर अप्लाय करतोय त्यावर देखील त्याचा रिझल्ट हा अवलंबून असतो. त्यामुळे व्यवस्थित टेक्निकनुसार जर का आपण कुठलीही होम रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय केली तर त्याचा रिझल्ट देखील आपल्याला खूप सुंदर असा बघायला मिळतो. तर चला या ठिकाणी फेस पॅक चेहऱ्यावर लावल्यानंतर 15 मिनिटसाठी हा ड्राय होऊ द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला चेहऱ्यावर 2 ते 3 मिनिटांसाठी मसाज करायची आहे, जेणेकरून चेहऱ्यावर छान अशी फेशियल मसाज देखील होऊन जाईल आणि ब्लड सर्क्युलेशन देखील छान होतं आणि आपली जी डेड स्किन असते किंवा ब्लॅकेट्स असतात, व्हाईटेड असतात ते देखील रिमूव्ह व्हायला खूप मदत होत असते. आणि कधीही चेहरा आपण थंड पाण्याने किंवा नॉर्मल कोमट पाण्याने वॉश करायला पाहिजे कधी, आणि गरम पाण्याने शक्यतो चेहरा धुणं अवॉइड करा. त्यामुळे आपली स्किन ही जास्तच ड्राय होत असते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या या लवकर पडत असतात. त्यामुळे थंड पाण्यानेच कधीही चेहरा वॉश करायला हवा. तर चला या ठिकाणी चेहरा वॉश झाल्यानंतर आपल्याला सॉफ्ट रुमालने किंवा सॉफ्ट टॉवेलने चेहरा या ठिकाणी ड्राय करून घ्यायचा आहे. तर चेहऱ्यावर ग्लो देखील खूप सुंदर आलेला आहे. नक्की अशा पद्धतीने ही रेमेडी तुम्ही ट्राय करून बघा. तर या ठिकाणी हा फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय झाल्यानंतर, चेहरा वॉश झाल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती नक्की फॉलो करा. आपण यामध्ये कापूर ॲड केलेलं आहे. कधी कधी कोणाला सूटही नाही होत, कारण लावल्यानंतर जरी चेहऱ्यावर म्हणजे काही कुठल्याही प्रकारचं रिॲक्शन नाही बघायला मिळालं तरीही आपल्याला चेहऱ्याला आईस क्यूबने चेहऱ्यावर मसाज करायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरचे जे ओपन पोर्स आहेत ते श्रिंक व्हायला मदत होते. आणि जर का जे चेहऱ्यावर लाल रॅशेस असतील किंवा स्वेलिंग आलेली असेल ते देखील कमी व्हायला मदत होत असते. त्यामुळे या ठिकाणी आईस क्यूबने चेहऱ्यावर मसाज करायचं विसरायचं नाही आहे. आणि जर का तुम्ही डायरेक्टली चेहऱ्यावर आईस तुम्ही फिरवू शकत नसणार किंवा तुम्हाला जास्त थंड लागत असेल तर तुम्ही अशा प्रकारे कॉटनच्या रुमालमध्ये किंवा टॉवेलमध्ये अशा प्रकारे आईस क्यूब गुंडाळून घ्या आणि त्याच्याने आपल्याला चेहऱ्याला छान अशी आईस क्यूबने मसाज करायची आहे. यामुळे चेहऱ्याला ग्लो देखील खूप सुंदर येत असतो. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा चेहऱ्यावर ग्लो आलेला आहे. तर आता चला नेक्स्ट म्हणजे आपल्याला चेहऱ्यावर स्किन करायचं कधीही विसरायचं नाही आहे. कुठलीही होम रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय झाल्यानंतर स्किन केअर नक्की करायचं आहे. त्यासाठी आपण चेहऱ्याला या ठिकाणी मॉइश्चरायझर लावणार आहोत.
तर या ठिकाणी मी पॉन्ड्सचा मॉइश्चरायझर यूज करते. तर मॉइश्चरायझर तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही मॉइश्चरायझर चेहऱ्याला नक्की अप्लाय करा. मॉइश्चरायझरमुळे आपल्या चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त हायड्रेट राहत असते. तर छान असं मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपल्याला चेहऱ्याला 2 ते 3 मिनिटासाठी छान अशी मसाज द्यायची आहे. तर ही स्टेप खूप महत्त्वपूर्ण आहे. डेली जर का आपण मॉइश्चरायझर चेहऱ्याला अप्लाय करतो आहे किंवा नाईट स्किन केअर करतो, त्यावेळी चेहऱ्याला जर का आपण 2 ते 3 मिनिटासाठी अशा प्रकारे मसाज दिली तर त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे स्किन ही खूप ग्लो करते आणि ब्लड सर्क्युलेशन व्हायला देखील खूप मदत होत असते. यामुळे सुरकुत्या देखील आपल्या चेहऱ्यावर लवकर पडत नाही आणि अंडर आईज एरियाखाली जे डार्क सर्कल असतात ते देखील कमी व्हायला खूप मदत होत असते. आणि चेहऱ्यावर अशा प्रकारे टायपिंग प्रोसेस देखील नक्की करा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावर अधिकच जास्त ग्लो येईल. आणि बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर येत असतो. तर अशी ही प्रोसेस स्टेप बाय स्टेप नक्की फॉलो करा. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण प्रत्येक व्हिडिओ बनवण्यामागे मेहनतही खूप असते. कारण तुमच्यापर्यंत जरी 7 किंवा 7.5 मिनिटाचा किंवा जास्तीत जास्त 8 मिनिटाचा व्हिडिओ पोचत असेल तरीसुद्धा त्या 8 मिनिटाच्या व्हिडिओ मागे माझी 2 ते 3 तासाची मेहनत असते. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि जर का तुमच्यापर्यंत हाईपचं फीचर पोहोचलं असेल तर नक्की हाईप पॉईंट द्या. चला तर मग भेटूया नवीन अशीच रेमेडीसोबत. बाय.